ऑल इंडिया पँथर सेनेचे पुरस्कृत अपक्ष उमेदवार संतोष दत्तात्रय शेंडगे प्रभाग क्रमांक अकरामधून नगरसेवक या निवडणुकीसाठी उभं राहिलेले आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया, तुम्ही नगरसेवक या निवडणुकीला उभे आहेत ऑल इंडिया पँथर सेनेकडनं, तर काय तुमचे ध्येय आणि उद्दिष्ट काय आहेत?
मी गेले तीस वर्ष इथं राहतो अजंठानगरमध्ये. या ठिकाणी कुठल्याही नगरसेवकाने कुठल्याही प्रकारची समस्या लोकांनी सोडली नाही. जर मी नगरसेवक झालो तर लोकांसाठी काहीतरी लोकांसाठी काहीतरी करायची इच्छा आहे माझी, जेणेकरून लोकांनी मी जिवंत असेल या नसेल तरी पण माझं नाव जिवंत राहिलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. आणि नगरसेवक होऊन गेलो मी, आता गेले दहा वर्ष झालं मी शिव शाहू फुले आंबेडकर विचारांची चळवळ चालतो. माझी एवढीच इच्छा आहे, जी चळवळ चालतो मी ते आता मला कसं जरा तळतळ वाटते की घरातून खिशातून पैसे जातात, आपल्याला प्रॉफिट कुठलं नाही किंवा आपली समाज दुबळा पातळा आहे, त्यांच्याकडून मी काही घेऊ शकत नाही. पण जर मी पालिकेत निवडून गेलो तर मला कुठलीही तळतळ वाटणार नाही, लोकांच्या समाजाचं काम करण्यासाठी अडथळा येणार नाही किंवा प्रभागात कुठलीही अडचण असली आड रात्री अपरात्री धावून जाऊ शकतो, एवढं करू शकतो मी.
नाही, प्रत्येक निवडणूक लढवताना प्रत्येक उमेदवार हेच बोलतो की मी लोकांच्या समस्या मांडेल किंवा लोकांची मदत करेल, पण असं होतं की प्रत्येक कार्यकर्ता म्हणा किंवा निवडून आलेला उमेदवार म्हणा, निवडणूक झाली निवडून आला की सर्वसाधारण जनतेकडे त्यांचं लक्ष नसतं किंवा त्यांच्या समस्या सोडत नाही. कारण आत्तापर्यंत किती नगरसेवक आले असतील गेले असतील, पण जे लोकांचे जे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचे असू द्या, ड्रेनेजचे असू द्या किंवा लाईटचे, ते आहेत तसेच आहेत. मग याच्यावर तुम्ही कसं आणि काय तोडगा काढणार आहेत?
हां, मी आता माझा मी मागच्या दोन महिन्यापूर्वी माझा हात फ्रॅक्चर झाला होता, मी घरी होतो, मला माहीत पण नव्हतं की मी नगर प नगरसेवकासाठी उभा राहील. पण मला दीपकभाई बोलले त्यावेळेस मी ह्या रिंगणात उतरलो आणि माझं नशीब पण एवढं चांगलं आहे की माझा हात फ्रॅक्चर असल्यामुळे मी घरी होतो. तर मी बऱ्यापैकी लोकांच्या ज्या समस्या सोडवायच्या होत्या त्या कमीत कमी माझ्याच्याने होईन तेवढ्या दहा टक्के तरी आम्ही एक महिन्यात सोडलं. जर मी नगरसेवक झालो तर मी सांगतो तुम्हाला या ठिकाणी उभं राहून एका वर्षात अजंठानगर व कृष्णानगर या प्रभागासाठी, प्रभाग क्रमांक अकरासाठी मंत्रालयात पुण्यामध्ये आपलं मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये पुरस्कार भेटला पाहिजे, असं काम करणार आहे मी. आणि मी बलाढ्य घरातला नाही किंवा रईस नाही, मी एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे. कंपनीत काम करून माझ्या घराचा उदरनिर्वाह करतो. त्याच्यातून पण मी मला जेवढा वेळ भेटेन किंवा सम लोकांच्या समस्या असत्या आणि अन्याय अत्याचाराला वाटणं फोटायचं ते काम करतो मी. माझं हे ध्येय नाही की नगरसेवक झालो आणि पैसे लुटायचे आणि घरी झोपायचं, असं काही नाही. मी सामान्य कुटुंबातला मुलगा आहे, त्यासाठी मी तळमळीने रस्त्यावर उतरून काम करणार, करीत आलो नाही इथून पुढे करणार आहे.
तर ह्या चळवळीमध्ये काम करता, मग एक ही आक्रमक एक दलित पॅन्थर ही चळवळ म्हणून लोकांना माहिती आहे, मग ह्या चळवळीमध्ये काम करत असताना तुम्हाला असं का वाटलं की आपण ह्या निवडणुकीला उभं राहावं?
हां, मी गेले दहा वर्षे रस्त्यावर संघर्ष करतो, अनेक आंदोलन केले, मोर्चे केले, उपोषण केले, अनेक निवेदन दिले. आपण निवेदन देतो, सरकारतर्फे आपलं त्याच्यात काही आपल्याला न्याय भेटत नाही. मग मी असं ठरवलं, जर आपण सरकारमध्ये आपण सामील झालो तर आपण स्वतः न्यायासाठी झगडू शकतो, लढू शकतो आणि आपल्या निवेदनाला न्याय देण्याचं काम करू शकतो. जनतेलाही समाधान वाटेल आणि आपल्यालाही समाधान वाटेल.
कांशीराम साहेब बोलून गेले की शासन करते जमात व्हा तुम्ही, मग त्याचं कुठं हे करून तुम्ही आता ह्याच्यामध्ये उतरलात.
हां, त्या ठिकाणी त्याचंच अनुकरण करतो म्हणायचं, कारण पॅन्थर म्हणजे एक झंझावत आहे, त्याच्यात मी उभा राहिलो. आणि दीपक केदार ऑल इंडिया पँथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या साथीने माझं आज नाव महाराष्ट्रभर आहे. पण महाराष्ट्रभर नाव फक्त त्या कामाचं नाही, तर रस्त्यावर संघर्ष करून पण फायदा होत नाही ना. मग जर सरकारात सामील झालो तर सरकारच्या मानगोटीवर बसून आपण ते काम करू शकतो प्रभागातलं. ह्यासाठी मी महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक अकरा या निवडणुकीमध्ये सामील झालो आणि आज चांगल्या चांगल्याला घाम फोडतो. प्रभाग क्रमांक अकरामधून सर्वसाधारण पुरुष डमधून फॉर्म भरला मी. इथं अनुसूचित जाती ते आपलेच भाऊबंधव आहेत, कुणालाही क्रॉस नको म्हणून मी डमधून फॉर्म भरला आणि या रिंगणात उतरलो. मी ऑल इंडिया पँथर सेनेचा पुरस्कृत उमेदवार आहे, अपक्षी उमेदवार. माझे निशाणी आहे बॅट आणि पॅडवर ड क्रमांक ब ड क्रमांकामध्ये आठ नंबर बटन आहे. त्या फुलीसमोर बटन दाबून मला नागरिकांनी बहुमूल्य मत देऊन भरघोस मताने विजय करावा हीच त्यांना नम्र विनंती करतो. जय भीम, जय शिवराय. ऑल इंडिया पँथर सेनेचा विजय असो.
तो एक गरीब घराण्यातला आहे, म्हणजे आपलं सामाजिक ह्याच्यातलाच आहे तो, सा साधं सिंपलच आहे. आज जेणेकरून आतापर्यंत जेवढे नगरसेवक झाले तेवढे आमच्यापर्यंत त्यांचे काही सेवा पोच झाले नाहीत. त्यामुळे त्यांनीच मग आम्हीच हे केलं की सहकार्य करू तुला, तू उभा राहा, तुझ्याशी पाठीशी आहेत आम्ही, थोडंसं तू सहकार्य केलं तर तुझ्या मागे आम्ही थांबतो ठामपणे. मग अशा गोष्टी ज्या करून आमच्यापर्यंत ज्या पोचल्या नाहीत ते त्या- त्याच्यातर्फे आम्हाला पोचले जातील, यासाठी आम्ही त्याला सपोर्ट करतो. आणि
म्हणजे अजंठा नगरचं नाव असं पण बदनाम आहे. इथं पाण्याच्या समस्या आहे, भरपूर समस्या आहे, म्हणजे स्लम एरिया म्हणून ओळखतात लोक. पण का बदनाम आहे आपण बघितलं पाहिजे ना, त्यासाठी काहीतरी सुविधा केल्या तरच नाव पुढे येईल. मग आम्ही आमच्यातलाच एक नेता म्हणून म्हणजे अजंठा नगरचंच आहे, गरीब घराण्यातला आहे, गरीब म्हणजे गरीबाला गरीबाची जाण असते.
घरातला कुटुंबातला.
त्यांनी आमच्याकडे बघितलं, आम्ही त्यांच्याकडे बघू, तेच आमच्या समस्या सोडवतील, ह्याच्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देतो.
आज जवळपास मी अजंठानगरमध्ये दहा वर्ष झालं राहतोय, पण आत्तापर्यंत अजंठानगरमध्ये कोणताही नगरसेवकाने किंवा कोणता नगरसेवक आजपर्यंत मला दिसलेला नाही आहे. आणि आत्तापर्यंत अजंठानगरमध्ये भरपूर समस्या आहेत, पण कोणाकडे जायचं आम्ही हा प्रश्न आहे. पण आत्तापर्यंत आमच्या जो सोबत व्यक्ती आहे ऑल इंडिया पँथर सेनेचा, तो प्रत्येक समस्येचा आमच्या पाठीमागे उभा आहे आणि आम्ही त्यालाच निवडून देणार.
तुम्ही आत्ता म्हणालात की आपल्या समस्या कुणाकडे मागणार, नगरसेवक म्हणा किंवा कुठले खामदार खासदार आमदार हा जनतेचा सेवक असतो, कारण जनतेने निवडून दिलेलं असतं. मग तुम्ही तुमच्या समस्या त्यांच्याकडे घेऊन जात नाहीत का?
गेल्या तरी त्या समस्येने आमच्या सॉल्व्ह होत नाही.
फक्त घरापर्यंत येऊ येऊ बोलतात, पण काय कोणी येत नाही घरापर्यंत.
आत्ता घरापर्यंत येऊन फक्त बोलतात हे करणार ते करणार, पण ते काही होत नाही आहे.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. संतोष शेंडगे हे माझे बाबा आहेत. यांचं चिन्ह आहे बॅट. ह्यांना ह्यांचं आठ नंबर बटन दाबून ह्यांना विजय करणार. एवढी एवढंच बोलून सं- जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, ऑल इंडिया पँथर सेनेचा. दीपक भाई आप आगे बढ़ो.